आज आपण आउटडोअर शूट करतोय, बरोबर आहे. आणि आजचा विषय असा आहे की आता इथून मी एक नवीन सिरीज सुरू करणार आहे, जे की यूट्यूबच्या बाबतीत असेल, ठीक आहे. ब्लॉगिंगचं आपण खूप सारं घेतलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी अपडेट होत जातील. आता नंतर आपण यूट्यूबचे पण डिमांड खूप वाढत आहे आणि एक यूट्यूबचं एक नवीन अपडेट आलेलं आहे, तुम्हाला माहीत असेल. यूट्यूबचं नवीन अपडेट काय आहे की आता तुम्हाला हजार सबस्क्रायबर नाही, आता तुम्हाला पाचशे सबस्क्रायबर पाहिजे आणि तीन हजार घंट्याचं वॉच टाईम पाहिजे. सुरुवातीला चार हजार घंट्याचं पाहिजे होतं. तसंच शॉर्टमध्ये पण कमी झालेलं आहे. तर हे सगळ्या गोष्टी कमी करण्यात आलेल्या आहेत. हे यूट्यूब करणारच. आणि का करणार माहिती आहे का? कारण यूट्यूबला पण काय करायचं आहे, लोकांना ह्या प्लॅटफॉर्मवर अट्रॅक्ट करायचं आहे. मग मला सांगा, यूट्यूब जर तुमचे व्हाय व्हिडिओ व्हायरल करणार नसेल किंवा त्याला यूट्यूबला तुम्ही तुमची गरज नसेल तर तो हे क्रायटेरिया बनवेल का? नाही बनवणार ना. त्याच्यासाठी काही जण म्हणतात ना, यूट्यूबमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, आता काही करायची गरज नाही, आता हे ही गोष्ट चालणार नाही. परंतु मला सांगा, यूट्यूब स्वतःच म्हणतो की या तुम्ही, ठीक आहे, तो करणार ना, तुम्हाला व्हायरल करणार, सगळ्या गोष्टी करणार, पण तुम्ही स्ट्रॅटेजिकली ते गोष्टी केल्या तर. आधी मी पण तसंच करायचो, काहीतरी वेगळे वेगळे व्हिडिओ बनवायचो, ठीक आहे. मराठीमध्ये वगैरे रिजनल लँग्वेजमध्ये होतं काय माहिती आहे का, आपण जे टॅग वगैरे टाकतो ना ते थोडेसे इंग्लिश टॅग असतात, जे की हिंदीच्या ऑडियन्सच्या समोरसुद्धा त्याचं काय म्हणतात ते इम्प्रेशन जातं. त्यामुळं काय होतं, डेटा कलेक्ट करायला यूट्यूबला पण थोडंसं वेळ लागतो, ठीक आहे. तसं बघितलं तर तुम्ही काही जणांच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टॅग टॅग सेक्शनमध्ये काहीच टॅग नसतात मराठीच्या, पण ते एकदा तुम्ही व्हायरल झालात की नंतर ते सगळ्या गोष्टी होतील. तर मग यूट्यूब करायचं की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न खूप जणांना असतो. तर मी म्हणतो आज चालू करा तुम्ही, तुम्हाला नवीन जे यूट्यूबवर आता बनणार आहेत किंवा नवीन यूट्यूब ज्यांची करणार आहेत त्यांच्यासाठी हे नियम लागू पडणार आहेत. कोणते? पाचशे सबस्क्रायबर पाहिजे आणि तीन हजार घंट्याचं वॉच टाईम. परंतु त्यामध्ये एक थोडंसं वेगळं पण आहे, म्हणजे कसं, जर तुम्ही हे पूर्ण केलं क्रायटेरिया तर तुम्हाला पार्शियल काय म्हणतात मॉनिटायझेशन सुरू होईल. पार्शियल मॉनिटायझेशन म्हणजे जे ॲडनुसार पैसे लागणार आहेत ते मिळणार नाहीत तुम्हाला. तुम्हाला काय मिळणार, सुपर चॅट वगैरे जे असते ते सगळं तुम्हाला मिळणार आहे, बाकीच्या गोष्टी. पण ॲडमध्ये जे असतं ते तुम्हाला नंतरच मिळणार. कधी? हे जो पूर्वीचा क्रायटेरिया होता म्हणजे हजार सबस्क्रायबर मिळाल्यानंतर आणि चार हजार घंट्याचं वॉच टाईम झाल्यानंतर मिळणार आहे. तर सुरुवातीला हे लोकांना थोडंसं मोटिवेशन मिळावं म्हणून करता येतं. त्याच्यामध्ये मला वाटतं थोडाफार तुम्हाला फायदा होईल. काही म्हणजे आपापल्या कॅटेगरीवर डिपेंड आहे ते, ठीक आहे. सुरुवातीला काय असायचं की तीन हजार घंट्याचं वॉच टाईम, चार हजार घंट्याचं वॉच टाईम किंवा हजार सबस्क्रायबर करणे काही जणांना खूप अवघड जातं आणि काही जणांसाठी खूपच सोपं आहे. म्हणजे कॅटेगरी वाईज काही जणांसाठी खूपच सोपं असतं. कारण बघा आता एंटरटेनमेंट कॅटेगरी वगैरे जर तुमची असेल तर तीन हजार घंट्याचं वॉच टाईम, चार हजार घंट्याचं वॉच टाईम आणि हजार सबस्क्रायबर म्हणजे असं होऊन जातात, त्याला काहीच लागत नाही, त्याला लक्ष पण देत नाही, तो स्ट्रगल पण करत नाही. पण जर समजा आपलं टेक्निकल चॅनल असेल, कोणतं एखादं एज्युकेशन असेल, म्हणजे एक पर्टिक्युलर खूपच नॅरो डाऊन असलेलं जे ऑडियन्स असेल त्याच्यासाठी जर असेल तर मग थोडंसं अवघड होणारच. जसं आपल्या बाबतीत पण झालं थोडंसं की खूपच नॅरो डाऊन ऑडियन्स होती आणि मी बघितलेलं होतं अनालिटिक्समध्ये की आपले जे इम्प्रेशन आहेत ते हिंदीवाल्यापर्यंत पण चाललेत, ठीक आहे. त्याच्यामुळं काय होतं, काय म्हणतात मराठीवाल्यांना किंवा मराठीमध्ये जे अल्गोरिदम काम करतं ते त्याच्यामध्ये स्ट्रगल करतं यूट्यूब पण, ठीक आहे. कोणत्याही रिजनल लँग्वेजमध्ये स्ट्रगल करत असताना मला तर असं वाटतं आहे, ठीक आहे. आणि त्यात त्यातल्या त्यात जसं जसं तुमचं एखादा चॅनल मॉनिटाईज होतं तसं तसं इम्प्रेशन पण द्यायला स्वतःच यूट्यूब सुरू करतो. आणि नोटिफिकेशन वगैरेचं जे आता चेंजेस केलेले आहेत त्यांनी, खूप सारे अपडेट आलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला काय व्हायचं की तुम्ही तीन चार व्हिडिओ जर बनवले दिवसातनं तर तेच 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 व्हिडिओ जायचे, ठीक आहे. आणि काही व्हिडिओ हे जायचे, काही व्हिडिओ नाही जायचे. तर आता यूट्यूबने ते चेंज केलेलं आहे. आता यूट्यूबने स्वतःच नोटिफिकेशन पण पाठवायला सुरुवात केलेली आहे आणि नवीन नवीन अपडेट येत आहेत. आता जसे जसे अपडेट येतील तसे तसे मी पण मी सांगणार आहे, ठीक आहे. आणि यूट्यूबमधले जे स्ट्रॅटजी आता ते तुम्हाला जे थोडीफार कळालेली आहे की ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. त्याच्याबद्दलचे बी खूप सारे मला क्वेश्चन येत असतात, ते कॉल येत असतात की सर असं हे पण सांगा मला, तर मी त्या संदर्भातलं पण सांगायला सुरुवात करणार आहे, ठीक आहे. तर हे मी तुम्हाला सांगायचं होतं की बाबा यूट्यूबवर सुरू करायचं की नाही, तर सुरू करा तुम्ही हंड्रेड पर्सेंट. आज तुम्हाला मी हे टाईम बाउंड सांगत नाही की एवढा दिवस लागेल तेवढा दिवस लागेल, काही सांगता येत नाही. दीड महिन्यामध्ये दोन चॅनल मॉनिटाईज केलेला आहे पण माणूस आहे, ठीक आहे. आणि तोच माझाच मित्र होता, त्याने मला फोन करून विचारलं की हे मला पण शिकायचं आहे असलं, तो ब्लॉगिंगचा बघून व्हिडिओ आलेला होता माझा, पण त्याने म्हणलं की मला यूट्यूब पण करायचं तर कसं करायचं, तर त्याला मी सांगितलं जे काही एक दहा दिवस त्याला सांगितलं, तो कंटिन्युअसली थोडंसं मध्ये मॅसेज करायचा, फोन करायचा. तर त्याचं जे कॉन्टेंट होता तो कॉन्टेंट होता एंटरटेनमेंट कॉन्टेंट, म्हणजे जसं की बैलगाडा शर्यत असेल किंवा त्याचं व्लॉगिंगचं चॅनल होतं, ठीक आहे. त्याच्यानुसार त्याला मी एक स्मार्ट स्ट्रॅटेजी अशी सांगितली होती की तुझ्या गावामध्ये किती लोक आहेत, म्हणजे जर सबस्क्रायबर करायचेच असले तर एवढं सोपं आहे ना, तुझ्या गावामध्ये किती लोक आहेत, ठीक आहे. तो म्हणला आहे माझ्या सात आठ हजाराचं गाव आहे. तर तो म्हणला की आमच्या गावाकडे एक अजून एक गोष्ट चालते, बैलगाडा शर्यत चालते. त्यांनी मला सांगितलं, मी त्याला म्हणलं तू बैलगाडा शर्यतीवर कर. तो म्हणायचा मला व्लॉग करायचा आहे, पण मी म्हणलं तू व्लॉग करायचं ते चालूच ठेव, पण बैलगाडा शर्यतीचं पण चालू कर. दोन्ही ॲट ए टाईम त्याने चालू केले. आणि मी त्याला सांगितलं या चॅनलमुळे तुझं व्लॉग पण चालेल, ठीक आहे. तर त्याने तो सुरुवात केला आणि सुरुवात केल्यावर तुझं जाऊन शूटिंग करायचं, तिथं शूटिंग करायचा. शूटिंग केल्यावर तो ने त्याने व्हॉइस ओव्हर पण दिले नाही सुरुवातीला, तर त्यांनी व्हॉइस ओव्हर पण दिले नाही, परंतु त्याला बघणारे जे लोक होते आजूबाजूचे, ठीक आहे, तर ते काय झालं, ग्रुप्स होते मोठे मोठे, ते कळालं लोकांना की बाबा हा बनवतोय, म्हणजे काही जणांचं मिस व्हायचं कधी बघणं, ठीक आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याच्या नादाने तो रोज करायचा, मग ते असं माहीत होत गेलं आणि व्हायरल होत गेला. मी म्हणतोय ना, चालू करायचं एंटरटेनमेंटमध्ये चालू करा, तुम्हाला जे येते ते करा. एंटरटेनमेंट त्याचं झालं म्हणून आपलं होईल असं नसतंय, परंतु आपलं आपल्याला जे जमतं ते करायचं. तर क्रायटेरिया पण कमी झालेला आहे आणि योग्य वेळ आहे, अजून वेळ गेलेली नसते. काही जण म्हणतात ना की बाबा दोन हजार सोळाला सतराला तेव्हा खूपच चांगलं चाललं होतं, तेव्हा चाललं, पण आता पण चालणारच आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर दरवर्षी लोक मोबाईल घेणारे आहेतच. ठीक आहे, मोबाईल घेणारे बंद आहेत का? अजून आपल्या लोक भारतामध्ये खूप जणांकडे मोबाईल नाही. किंवा जे आता मला सांगा, एक उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो, जनरली आपण मोबाईल कधी घेतो किंवा कोणताही माणूस एकतर बाकी तुम्हाला जर स्टुडंटमधलं सांगायचं म्हटलं तर जे दहावीचे पोर आहेत ते जसं कॉलेजमध्ये जातात तसं मोबाईल घेतात. मग तुम्ही याच्यावरूनच अंदाज लावा की दरवर्षी किती लोक दहावी ते अकरावीला जातात, लाखोंना जातात ना. मग तेवढ्या सगळ्याकडे मोबाईल, त्याच्यातले अर्धे काय मला तर वाटतं आज नव्वद टक्के लोक घेतातच मोबाईल घेतात. तर ते मोबाईल घेतात तर तोच फायदा आहे. तेवढे मोबाईल येणार, त्याच्याकडे मध्ये यूट्यूब राहणार, ते चॅनल बघणारच ना. तुम्ही चालू करायला पाहिजे, आपण चालू नाही केलं तर काहीच होणार नाही. ठीक आहे, कोणतंही नॉलेज असू द्या, तुम्ही तिथून चालू करा. तुम्हाला जर नॉलेज वाढवायचं आहे किंवा तिथून जर पैसे कमवायचे आहेत, तुम्हाला एखाद्याचा गोष्टीचा बिझनेस पण करायचा, व्यापार पण करायचा, तर व्हिडिओ तर बनवलाच पाहिजे. तर वेळ नाही गेलेली आणि लवकरात लवकर यूट्यूब चालू करा. हे न्यू नवीन यूट्यूबचे अपडेट आले आहोत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओ मी बनवणार आहे कम्पॅरिझन, जो की ब्लॉगिंग करायचं का यूट्यूब करायचं, ती गोष्ट पण खूप इंटरेस्ट असणार. त्याच्यामध्ये पण तुम्हाला मी थोडंसं रोचक कम्पॅरिझन सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट व्हिडिओ बनवायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आता इथून तुम्हाला अशाच गोष्टी मिळणार आहेत. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा Super Tech Marathi.